नीलगाईच्या धडकेत स्कूटीवरील दोघेजण जखमी, भानखेडा परिसरातील घटना. हिंगोली जिल्ह्याच्या हिंगोली सेनगाव जिंतूर मार्गावरील भानखेडा परिसरात आज दुपारी साडेबारा ते एकच्या दरम्यान भानखेडा येथील दोघेजण स्कूटीवर हिंगोलीच्या दिशेने जात असताना भानखेडा परिसरातील गणपती मंदिराजवळ अचानक नीलगाय जोरात रस्ता क्रॉस करत असताना स्कूटीची जोरदार धडक बसली. यामध्ये स्कूटीवरील दोघेजण खाली पडले व जखमी झाले. त्यांना तात्काळ रस्त्याने जाणाऱ्या प्रवाशांनी एका ऑटोमध्ये बसून रुग्णालयात हलविण्यात आले. स्कूटीवरील दोघेजण हे भानखेडा येथील रहिवासी असल्याचे बोलले जात आहे. मात्र त्यांचे नावे कळू शकले नाही, अशी प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे.
कुठली आहे तुम्ही?
काय रोही आता काय?
हो ना.